राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. तुमच्या मांड्यांची चरबी खूप वाढली आहे आणि तुमची इनर मांडी जी आतली मांडी आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही चालायला लागता ना तर ती मांडीला मांडी लागत असते. जेव्हा फॅट जास्त होतो ना तेव्हा होतं आणि त्याचबरोबर पण तुमच्या पूर्ण बॉडीचा जो लुक आहे ना तो पूर्ण खराब होऊन जातो. जो शेप आहे, जो टोन आहे तो पूर्णपणे खराब होऊन जातो. तर त्याच्यासाठी आज तुमच्या बेस्ट लोअर बॉडीला टोन आणण्यासाठी आणि तिचा फॅट कमी करण्यासाठी सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे आणि ते व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट पण देतील असे व्यायाम आहेत मित्रांनो. स्पेशली वुमन्सला आपण घरातली घरात हे व्यायाम कॉन्फिडेंटली करून तुम्ही तुमचा फॅट आणि तुमची चरबी कमी करून त्याला टोन आणू शकता मित्रांनो. मांडी झाली, इनर मांडी झाली आणि हिप्स फॅट यांना एक टोन येणार आहे आणि यांची चरबी कमी होणार आहे. त्याचबरोबर तीच चरबी तुमची पोटाची पण कमी करणारा हा एक व्यायाम आहे. व्यायाम खूप सोपे आहेत मित्रांनो, जे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या बेडवरती केले तरी तुम्हाला रिझल्ट हे भेटणार आहेत. तर टाईम बिलकुल वेस्ट नाही करूया, जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, ह्या पद्धतीने तुम्ही जेव्हा मॅटवरती येता ना तुमच्या दोन्ही हातांना तुमच्या खांद्याच्या एकदम बरोबर घ्यायचं आहे. तुमचं जे स्पायनल आहे ते एकदम स्ट्रेट ठेवायचं आहे आणि दोन्ही गुडघ्यांमध्ये फक्त एक पाय तुम्हाला उचलायचा आहे आणि फक्त वरती घेऊन जायचं आहे. हे बघा, परत खाली घेऊन यायचं आहे, वरती न्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि हा व्यायाम एका साईडनं करायचा आहे तुम्हाला वीस वीस वेळा, चाळीस वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. दोन्ही साईडनं सेम व्यायाम करायचा आहे. याने काय होणार आहे, तुमचं कंबरदुखी असेल ना तीसुद्धा ठीक होणार आहे, पाठदुखी असेल तीसुद्धा ठीक होणार आहे आणि thigh fat, inner thigh fat आणि हिप्स फॅट यांचा पण फॅट चरबी कमी होऊन त्यांना एक टोन भेटणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. उजवा पाय घेऊया.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सकाळी सकाळी करायचे. सकाळी सकाळी व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणारे व्यायाम आहे. याच्यातच आता ह्याच पद्धतीनं तुम्हाला दुसरा व्यायाम जो मांडी आणि इनर मांडी दोन्ही पण कमी कमी करायला मदत करणार आहे. परत येऊया त्याच पद्धतीनं दोन्ही हातांना बरोबर खांद्याच्या सरळ घ्यायचे आणि एकच पाय तुम्हाला फक्त ह्या पद्धतीनं बाहेर काढायचा आहे. हे बघा, ताण बाहेर मांडीला येणार आहे, आतल्या मांडीला पण येणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा चाळीस वेळा. वीस वीसचा सेट घ्या आणि हे व्यायाम करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तोच व्यायाम परत उजव्या बाजूने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. लगेच जाऊया आपल्या तिसऱ्या व्यायामाकडे. तिसऱ्या व्यायामामध्ये हे बघा काय करायचं आहे तुम्हाला, उजवा पाय पूर्णपणे बेंड करायचा आहे आणि डावा पाय तुम्हाला बाजूला काढायचा आहे आणि पुढं तुमच्या पूर्णपणे जिथं तुमचं डोकं आहे तिथपर्यंत तुम्हाला, दोन्ही हात आहे तिथपर्यंत तुम्हाला डोकं घेऊन यायचं आहे आणि मागे येऊन बसायचं आहे. एकाच मांडीवरती तुम्हाला पूर्णपणे बसायचं आहे, एक पाय पूर्णपणे तुमचा मोकळा राहील. परत पुढं यायचं आहे, परत मागे बसायचं आहे. हे बघा, मांडीला ताण पडतोय, हिप्सला ताण पडतोय, बेंबीला ताण पडतोय आणि पूर्णपणे चरबी कमी करायला मदत होते. एका साईडनं करायचं आहे वीस वीस वेळा. पुढं जायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. डावा पाय फोल्ड करूया, उजवा पाय साईडला काढूया. सेम व्यायाम सेम पद्धतीनं. हे बघा, एक, ताण पूर्णपणे आला पाहिजे पायांवरती मांड्यांवरती. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मित्रांनो, व्यायाम घरातली घरात आहे, जे तुम्हाला hips fat, thigh fat, inner fat, मांड्यांची चरबी असो, इनर मांडी असो, हिप्स फॅट असो, कुल्ल्यांची चरबी असो, कमी करून देणारे व्यायाम आहे आणि ते पण घरातली घरात. तुम्ही आरामशीर हे व्यायाम करून तुमच्या लोअर बॉडीला एक टोन आणू शकता, त्याचा फॅट, त्याची चरबी कमी करू शकता, तुमच्या पूर्ण बॉडीचं लुक तुम्ही चेंज करू शकता. व्यायाम सोपे आहेत, सकाळी सकाळी नक्की करून बघा, स्पेशली वुमन्सला. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.